काय आहे?
पाणी.
इकडं खेकड्याचा मस्त रे याला.
येतात कपडे धुवायला.
आता चालायला जात नाही ना, तर थकायला होतं आता.
इथे चालत जायचं.
कान कान कान.
इकडे आहे.
केवढे आखे वहीला.
तिथे वहीला आहेत.
आखे वहीला कांदा आहेत, फुललेत ते. फुलले का काय ग?
पानं आली.
पानं आली.
पायाला.
अरे, एवढा जोरात आला.
फार जोरात आलतं. आपण चालतावर नाही येत ते खाल्ले ना, मोठे मोठे खाल्ले.
खणले.
आमच्या वहीला पण
ए, पाण्याला तरी खणले.
नाही, त्याला पाणी नाही आले असते ना, तेव्हा खणले असते. ते लावून ठेवले ना का परत स्वतः आहे ते लावून ठेवले.
तिथं लावलंय.
इथं लावून पण नाही ठेवलेले. छान छान करून झाले असतील. हे बघ, बियाणं नाही. या अख्ख्या वहीला आहे.
ते तुझ्या सोनासनीच आणले असतील खणून.
इतकं मोठे मोठे आहेत ना, सगळे वहीला आहेत. बांधावर नाही, बांधावर नाही. अरे, इथूनच असेल रस्ता.
नाही, ते तिकडं पुढं आहे ना. तर आपण ते पुढं गेलेलो.
सागावरची असेल तर तिकडे.
हा, मग आम्ही मागे गेलेलो तर पुढे गेलेलो.
तेरा.
आहे.
न ते कान्नाक ना केवढे?
काढायला लागल जरासा.
ते कान्ना केवढं आहे? होते.
ए, इकडं जवळ जवळ तेरा नाही भेटतात.
तुला कांदा
आहे ना तेरा. आहे.
हा. कशाला?
नाही.
हे बारीक बारीक निघालं, हे बघ केवढं. हे बघ बारीक बारीक. असं करणार दुकान.
आहे ना इकडं तेरा, ते
नाही, दुकान यायचं तर बारीक बारीक. तेऱ्यात पण आंबाडा टाकायचा. आंबाडा सगळा कापायचा.
तेऱ्याचा आंबाडा मस्त लागतो.
हा, आंबाडा. सगळा टाकला.
आज सुट्टी का?
सुट्टी.
का सुट्टी घेतली?
घेतली.
हा. मी आलेलो, कधीच आलेलो.
<laughs> एकटाच आलाय?
हा, खत टाकायला आलेलो, अर्धी गोणी टाकली.
अच्छा.
कुठं कुठं लावलाय तर तुम्ही टाकलाय भात?
ते पुढच्या
त्या कोणी टाकलाय होते मालात?
त्या नानाचं हे.
काय लावले रे त्याच्यात?
भात.
कोणी टाकलाय त्या?
नानाचा.
आणि कारण आहे की?
कारण आहे.
वाढले की तिकडं.
तिकडं वाढले बाबरनी.
हे बघ, याचं बांधलाय. हे पडला काय? पडतं.
मस्त ना पाणी गाव एकदम.
टाकलाच खत झाला का नाही भात?
आता टाकला भात. यो भात ना तिकडचा एक.
या तुमचा?
हा, या एक ना तिकडचा पुढचा.
या का वाहल?
बोल ते बघू आता.
नाही अजून तर. हिरा तर झालाय.
तुरी लावले का? तुरवा.
अरे, तुरी आहेत मध्ये मध्ये.
तुरवा नाही तर. कोणत्या मालात जाव?
हे मला हे माल पण तर लावला आहे भात बीत करायला.
ते हिराचा.
हा.
भेंडा पण लावलाय. भेंडा बघ. नाही ना, भेंडा सारखं पण
नाही का इकडं काय दिसत?
पडलाय ती.
त्या तिकडे.
तिला दिसेल ते.
बघ, कटोल कटोल आलाय पण कटोला त्याला बाहेर. हे बघ.
ते हे लावून ठेवल्यात वरती.
हे बघ, कटोल आलाय.
हम्म.
आतमध्ये पण आहे ते बघ.
हे बघ आहे ते, हे बघ बारकी बारकी.
एक भाजीची हे लावून ठेवलं बघ.
हम्म.
जातो बघ
चांगला असतो. कोण?
नाही.
याला बघून आलं हा ना.
त्या पाय तिकडे सोडायला लागला.
चालू पण झालं तिकडे काढायला.
आपल्याला दिसतच नाही.
अगं इथं नाही का?
मालक समजा मालक त्यांच्या मनात
तुमचं म्हणा.
या कोणाचा आहे खासर?
यो खड्डा कशाला खोदलाय?
अय या खासर कोणाचा?
तो पिंट्याचा.
इकडे आपली समजी लावायची.
हम्म.
काढायला गेला. हा कोण अमित आला?
हो हाय हाय.
हो.
अमित.
पिशवी पाहिजे त्यांना.
पिशवी घेऊन आलाय
पिशवी कोणी आणले? तुझ्याकडे?
साधनाने.
माझा मोबाईल खिशात ठेवा सांगतो.
कधी असून ते चालूच होतं.
हा.
तुझाच घेतलाय.
माझा
हम्म. काढायला गेले जंगलात. जंगल दाखवायचं. ते उपडलंय.
येऊन गेला.
चिमकून घ्यायची.
तर उपटू नको ना, या बना कसा खास उपटायला नाही.
हा ना. मी संग उपडूनच घेते.
हाय.
वायना सांग कोणी उपडून.
अगं फुटेल ती परत.
अगदी उपटायला लागले. दाखव दाखव तिकडं. हे बघ हे बघ हे बघ.
परत फुटेल.
हा, हे बघ, अशी झाडं असतात. ही अशी झाडं असतात.
ते मुळं सोडायची असं त्याच्यातच.
अशी झाडं असतात. हा.
हा हा.
एकदमच ती घालवायचंय तिला.
हा ना.
तर कव्हा परत येशील?
एक एवढी भारी दिसते ना.
एक मग परत कव्हा येशील परत?
हा हा ना, मस्त वाटते.
हे जास्त निघाली तर मला पण.
ही बघ.
ही बाई सारखी आहे हा, वाट्या करील. बाई पण तशीच हा, पहिलं नाही नाही बोलते आणि जास्त झालं का लगेच हा मी घेऊन जाईल.
हा तर जास्त जास्त मिळली तर ना मला तो
अगं माझ्या मैत्रिणी विचारतील ना तिकडं.
हा, म्हणेन मी तुला.
म्हणून तर जास्त नेते, नाही तर काय.
माझी सुनस आहे <laughs> भाजी आणायला.
तर त्यांच्याकडच्या भाज्या आणल्या का मला पण देतात ना, आपलं पण द्यायला लागतं त्यांना. त्यांच्या कोकणातल्या भाज्या आम्हाला पण खायला भेटतात ना.
काय भाजी?
आणतात काय काय भारंगी बिरंगी काय काय टाकला. हे मला तर टाकला दिसलाच नाही.
सरच्या घराशी तिथं पण नाही दिसले ना.
काय टाकला त्यांच्या इथे ते घाण सगळी येते ना तिकडनं.
अशी इकडं पाहिजे.
त्या शेतातले टाकला चांगला.
बारीक वाला ते चिंपत नाही, डायरेक्ट
बारीक वाट्या हातातच येतात.
छोटी छोटी पण आहे.
सारण आहे ती.
सारण आहे, सारण आहे.
इथं पण करटोला आहे बघ, त्याच्यावर
कापून कापून आवून आवून.
ते काय आणायला गेले तिकडे?
काय माहिती काय आहे.
लावायला कापायला कापायला.
काहीतरी काढते ते.
तेरा.
हम्म, ते आहेत वाटतं.
त्यांना इकडून दिसते.
कुठे?
हे बघ.
हा.
पण ते येत नाही.
इकडनं हे करते हा मग बाहेर.
याच्यात भात करायचा ना, याच्यात किती भारी झालं.
ते नाही ठेवायचं.
काय चवलं.
ला आला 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 आला, ए पकड पकड पकड, आला आला.
बाबाजीच गोंगाट करताय.
या.
होत
या,
तेवढंच आहे.
पकड ना, अटक अटक ना त्याच्यावर.
अटक ना, अटक ना. इकडे मोठं होता.
इथं मोठा होता, काळा होता.
केवढा चावला म्हणजे गेला.
याच्यात आम्ही रान करायचो.
छोटा आहे तो अजून, लहान आहे तो, मोठा होईल तो अजून.
काकड्या लावायचो,
मोठा पाहिजे अजून.
इथं मोठा होता इथं.
तो येईल असं काठी टाकून काढले तर.
याच्यात आवतो का ग?
आवतो ते तर माल व्हायचा तो.
टाकू.
ते राबाचा आहे तो.
टाक त्याला जाऊन, मोठा होईल तो.
आम्ही असंच राब करायचो. नागली, वरी, काकड्या आणि ज्वारी असे लावायची.
चवली लावायची ना, चवली.
इथून अथून इथपर्यंत. वरी पण करायची, नागली पण. आवणी झाली का नागली
तिथं मोठा आहे दर ना.
दिसत नाही.
मोठा असा.
तुला नव्हता एवढा
या बाई, इथं पण दर आहे, याच्यात पण असतो खेकडा.
असा टाकायला लागेल. तो का इकडून एक होता ना, खूपच लांब नाही बाजू गोळी. याला बघ किती फुलाला लगेच आला ना. आहे ना, केदाराचा आहे ना. पुढच्या नाही पाहिजे पिशवी.
तिकडं नाही बोलते, इकडं आहे. बाई, याच्यात पुढच्या वर्षी आपल्या चवली लावू येऊन ना याच्यात.
त्या 3-3 दिवसांनी खुडा असतो त्याचा.
हा ना. हा? काय टाकला? घे, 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 टाकला, घे.
हे बघ, एवढा रान.
ए, हे बघ काय, हा टाकलाच आहे ना? काय नाही?
हे बघ ना, हे ना.
हा, इकडं आहे. इकडं सांगत नाही, इकडं तर काय माहिती.
फुललाय त्या मागे.
कुठे?
नारळ ह्या दादाचा.
या निलेशला दिलं. या मेहुलला, मेहुलच्या या एक, दोन, तीन, म्हणजे चार. या निलेशला इथे या एक, दोन, तीन, इथे चार.
त्या खड्डा पण त्याचाच आहे.
नाही, या माल जागा. हा, नाही, या माल जागा असेल.
हा?
या माल जागा असेल या निलेशला. ना त्यांना एक,
तोडू का हे?
हं?
दोन, तीन.
काय करणार तोडून त्याला पाहिजे?
तुटलं ते, हात लावला तर.
तुटलं ते.
मशरूम आहे ते.
पण ते तुटलं. हात पण नको लावायला. असं हे पाहिजे होतं ते.
बघ, कान केवढे झाले.
तुरी किती लावल्यात?
हे खतरा झाला.
तेरा आणायला जायचं होतं ना?
त्यावर सुद्धा. ए, तेरा आणायला जायचंय ना? हा? अगं, तेरा आणायचं?
काय सांगते?
तिकडे जायला लागेल.
ते खुडून ठेवलं असेल.
नाही, ते कमवायच्या मागे लागलेत ना आता.
ट्रॅक्टर त्यांचा आहे का? ते छोटा होता ते.
दोन आहेत त्यांच्याकडे.
दोन आहेत.
ट्रॅक्टर.
कमवतात ती.
कोणाकडे?
ते कसं?
नाही, तिकडं सगळं.
हा हा, ते ट्रॅक्टर निघाले असतील. हे बघा.
बघू.
हॅलो.
कटोलं.
हॅलो.
हे आहे. पाच भेटले, पाच छोटे, दोन छोटे.
पटापट कापा, एवढा टाइम नाही लागत.
निघाले काय बोलते ते?
आवाजच येत नाही.
चपला धुवून परत येणार तर चिखल लागणार ना तिकडे. वेल तोडली.
कटोलाची वेल आहे ती.
हम्म.
तेव्हा इथं हा का काय नाही फुलं आलाय.
हा हा. हॅलो. आधीच आहे का? मला वाटलं फोटो आहे. अरे सुनीला आणायला जायचं होता नाक्यावर वरच्या रस्त्याला.
ये इकडे पाय पेटवलाय ना.
ते बांधून ठेवलं मी आता बांधून.
सगळं पण
किती मस्त
कुठं?
त्याला गोटाला.
ते कोपऱ्यात होईल मध्ये.
हा.
हा, ही नाही आपण बघितली ना.
काकीने इकडं आला. हे बघ ना, बारीक बारीक कशी निघाली.
बस, चल ये, चल बस आधी. ऊन झाला आता.
कुठून का जायचं?
आणू तशीच.
हे बघ इकडे दोन भात हा.
तेरा.
हम्म.
आंबाडा या गोष्टीवर.
त्या डोंगरात जायला लागल त्यांना ते तसं आहे का काय दिसणार.
जेवून जेवून ना घालव त्यांना पटकन आंबाडा झाला. चढवले पाणी लावला.
घेतलंय.
कुठं?
सावले कोणतरी एक जण या माझ्या घरी.
मी इकडं बसलो.
सावले राहा, राहा सावले.
कुठं चालली? हा हा,
नाही नाही.
हे बाय, हे बाय, इथं इथं बघ एवढं आहे ते झाड इथं.
एवढं कांदे बाई, तू आता गणपती नंतर ना एक कांड करून घे. मस्त बनवून. अरे मस्त नंतर अरे लेंड्या काय एवढं मोठं कान आहे ना.
दाखव. भरपूर निघालं तरी.
हा.
टाकला तेरा पण बघ किती काढले तिने.
हा?
तेरा पण म्हटलं भरपूर निघालं.
13 आणि टाकला.
टाकला. टाकल्याची भाजी, तेराची भाजी आणि चरबीची भाजी
आले आहे ते घरात.
आणि ती घरात आहे ती एक नाल भाजी. चार तीन किती भाज्या भेटल्या? चार भाज्या भेटल्या, चार.
एक विकतची, बाकीचे कुठे?
एक. हम्म.
हा, एक एक विकतची भेटली, बाकीच्या सगळ्या फुकटच्या भेटल्या.
ते असल्या जागी येत असेल ना, असं कुठे तळं बिळं असेल त्याच ठिकाणी येत असेल ना ते. ना.
लाल भाजी ना.
हम्म. फोन आला रे.
हा. हा. हा.
हो, ते जाणल्यांचे.
पाला पाला
त्या गवत काढ, त्या गवत काढ.
उकडावायची असते.
हा.
कमवला सगळा भाजीपाला.
चला.
माझं माझं सगळ्यांकडं भाजीपाला.
हा. हा.
गाड्या ती सगळ्या गाड्यात टाकेल असता.
मग टाक टाक केले असता
ए
पाऊस येतो
कोमटा पण
तुला बस थोडं.
जातोय, येतो जातोय.
आहे. कॉमन बसायला बस ना, बस.
हा.
हा? आंबाडा आणतील हो.
मजा हे काय आहेत सगळेजण इथे.
आम्हाला घेण्यात येईल
ए आंबाडा आणतील आता.
कोण आणायला जाणार आहे?
13.
पोराला घालवल.
नाही नाही, हे दोन म्हणजे आम्ही चार बहिणी जमा
एवढे लवकर गेला ना.
आपल्याला आणतील ना 13.
झालोय, त्यांची पोरं आहेत, सुना आहेत, माझा नवरा आहे. <laughs>
काय त्यांना हा वॉशरूम ते बघ ते ये काय ग.
हा हा, मजा करतो मजा करतो. हा हा, बाय.
हा आली मालिम
अ त्या पाय भाऊजी, त्या पाय आली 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 आली
आले
हा, ते बा अळू आले तिथे. अळू काय ते
आले.
आली
आले.
आली आली.
झाडाला.
वरती एकच आहे ते.
तिथं कसं आलं पण?
येतं ना त्या कोणाचं. पण भारी ना, फोटो पाडून घे ना, भारी.
हे काय येईल एवढ्या लांबून?
तिथे वरती आहे ना, तिकडे आत जायला लागेल ते.
येईल.
इथे पुढे भेटत ना का आले.
झाडाला
आंबाडा कुठून आणणार?
झाडाला का त्या बघितलं. हो आहे ना ते जागल्यांचे पलाटा ती पोरांना घालवून जा. जा तो हा काम करा जा जेवा जेवायला पोराला घालवा हो. आम्ही तुम्हाला जेवायला म्हणू जा तुम्ही इथे घरात जेवा. पोरा त्यांचे फार इष्ट आहे जातील ती.
हम्म.
काय येत आहे जरा जेवाय.